गाळमुक्त धरण योजनेअंतर्गतची सर्व कामं संबंधित यंत्रणांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस अखेर पूर्ण करावीत, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार जिल्हास्तरीय समितीच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. यावेळी जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा, उपविभागीय जलसंधारण अधिकारी आर डी क्षीरसागर, जिल्हा परिषदेचे जलसंधारण अधिकारी एस एस पारसे, भीमा पाटबंधारे विभाग पंढरपूरचे कार्यकारी अभियंता सोमेश्वर हरगुटे, उपविभागीय जलसंधारण अधिकारी सी एस सोनवणे यांच्यासह सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यावेळी पुढे बोलताना म्हणाले की, संबंधित प्रकल्पातील गाळ काढल्यास तेथील पाण्याची साठवण क्षमता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तसंच काढलेला गाळ शेतकऱ्यांच्या शेतात टाकल्यास त्या शेतीची उत्पादन क्षमता वाढून शेतकऱ्यांना भरघोस उत्पादन वाढून त्यांना आर्थिक लाभ मिळेल. यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी गाळ काढण्याची मंजूर कामं वेळेत पूर्ण करण्यासाठी काटेकोर नियोजन करावं. जिल्ह्यात गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत एकूण दोनशे बावन्न कामांपैकी त्र्याण्णव कामं पूर्ण झाली आहेत, तर सद्यस्थितीत चौदा कामं सुरू आहेत. अद्याप सुरू न झालेल्या कामांची संख्या सत्याहत्तर इतकी आहे आणि अडुसष्ट कामं रद्द करण्याची शिफारस संबंधित यंत्रणांनी केलेली आहे, अशी माहिती जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा यांनी बैठकीत दिली. जिल्ह्यात सन दोन हजार तेवीस ते आतापर्यंत एकशे सहा पूर्ण झालेल्या कामांमधून जवळपास पासष्ट लक्ष घनमीटर इतका, तर सन दोन हजार चोवीसमधील चौदा अपूर्ण कामांमधून सात पूर्णांक बत्तीस लक्ष घनमीटर इतका गाळ काढण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. तसंच या दोनशे बावन्न कामांपैकी जलसंधारण विभाग सोलापूर पस्तीस, सोलापूर पाटबंधारे विभाग चौऱ्याहत्तर, जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभाग एकशे बावीस, भीमा पाटबंधारे विभाग पंढरपूर सोळा, भीमा विकास विभाग क्रमांक दोन, नगर परिषद अक्कलकोट एक आणि उजनी धरण व्यवस्थापन विभाग भीमानगर दोन अशी यंत्रणानिहाय कामांना मंजुरी प्रदान करण्यात आलेली होती.